श्री गुरुदेवा दाता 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 नवल गुरु.
मांगल्यमय तेजाच्या मंगलमय देवते, तुझ्या पातिव्रत्य तेजाला जगतपालक महाविष्णूचे लाख लाख प्रणाम, लाख लाख प्रणाम. अखंड जन्म तू ज्याची भक्ती केलीस, ध्यानी मनी स्वप्नी आसनी भोजनी शयनी चिंतनी नयनी भजनी आणि कीर्तनी एक ताल तल्लीनतेनं vishnu स्मरण तुझ्याकरवी घडलं गेलं आणि म्हणूनच त्या तुझ्या भक्तीचं श्रेय तुला देण्यासाठी देतोय जगतपालक महाविष्णू तुला शुभाशीर्वाद देतोय. अखंड चुडे मंडित सौभाग्यवती भव, अखंड चुडे मंडित सौभाग्यवती भव, अखंड चुडे मंडित सौभाग्यवती भव. श्रवणम कीर्तनम vishnu स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम या नवविधा भक्तीची सांगड घालून आज या भगवंताला आत्मसात करून घेण्याचा प्रयत्न तुझ्याकरवी घडला गेला. तुझे हस्त पदादी अवयव तुझ्या जलधर पतीनं तुझ्या देहापासून अलिप्त केलेले आणि म्हणूनच तुझ्या नेत्रा वाटे येणाऱ्या अश्रूंची फुलं करण्यासाठी तुझे गेलेले हस्तपदादी अवयव जगतपालक महाविष्णू तुला पुनश्च प्रदान करतोय. शुभम भवतु मंगलम, शुभम भवतु मंगलम, शुभम भवतु मंगलम.
माझे हात, माझे हात, माझे पाय. देवा, देवा,
वृंदे उठ, आवर घाल स्वतःला.
देवा,
नेत्रा वाटे येणाऱ्या अश्रुधारांना आवर घाल, रडू नकोस. तुझा देव तुझा तुझ्या समवेत आहे, तरी सुद्धा तू रडतेस.
देवा,
हा,
माझे हस्त तुटले, माझे पाय तुटले म्हणून नाही रे मला दुःख झालं देवा. देवा,
का रडतेस तू?
दुःख झालं ते एकाच गोष्टीचं देवा. देवा, बालपणापासून मी तुझ्या मूर्तीचं पूजन केलं रे, तेच मूर्ती स्वामींनी त्या मूर्तीचे तुकडे तुकडे.
हा, जरूर. म्हणून तू रडतेस.
देवा, तुझा झालेला अपमान मला नाही सहन.
अगं मान आणि अपमान याच्या पलीकडे या देवाचं स्थान. आणि वृंदे, अगं जर त्या मूर्तीचे तुकडे झाले नसते ना तर तुझा हा देव तुझ्या समोर कधीच आला नसता.
देवा, तुझं मूर्तिमंत सगुण रूप मी माझ्या नेत्रात भरून घेतलं रे देवा.
हा,
देवा देवा, शरबत सुद्धा इथं थांबू नकोस.
काय झालं
लवकरात लवकर या माझ्या महालाचा त्याग कर आणि तू लवकरात लवकर वैकुंठ धामापर्यंत जा.
वृंदे? अगं
देवा चल म्हणते रे देवा, लवकरात लवकर जा.
काय बोलतेस काय तू? अगं माणसाच्या जीवनाचा स्वभाव गुणधर्मच मुळी तसा आहे. माणूस ना सुख गटागटा प्राशन करतो आणि दुःख मात्र चघळत राहतो.
देवा
म्हणून त्याला दुःख जास्त आहे असं वाटतं आणि सुख कमी आहे असं वाटतं.
देवा, हा
आणि तू अशी माझी भक्ती आहेस. अगं इतरत्र कोणाच्या सदनी मी गेलो ना तर माझे भक्त मला आग्रह करतात, देवा आता आलाच आहेस ना तर कित्येक दिवस आमच्या ठिकाणी राहा. आणि तू म्हणतेस देवा जाय तू, मग
देवा, तसं नाही रे देवा, मला सुद्धा वाटत तू माझ्या जवळ असावास, सदैव माझ्या बाजूला असावा.
मग मला इथून घालविण्याचा प्रयत्न का?
पण देवा, इथं स्वामी येतील आणि स्वामींनी जर तुला पाहिलं असेल ना तर तुझा अपमान करतील, नाना शब्दाने तुझं ताडण करतील.
म्हणून तू घाबरते.
म्हणूनच देवा, तुझा झालेला
जलधर इथं येईल, पुढे वेगळा प्रसंग घडेल म्हणून तू घाबरतेस.
अपमान मी पाहू शकत नाही, म्हणून लवकर देवा, लवकरात लवकर जा.
काळजी करू वृंदे, काळजी करू नकोस. अगं त्यालाच भेटण्यासाठी मी इथं आलोय आणि त्याला भेटल्याशिवाय मी इथून कसाच जाणार नाहीये.
पण देवा, देवा, त्यांचा राग तुला ज्ञात आहे रे देवा. स्वामींच्या पावलाचा आवाज.
येऊ दे, जलधराला इथं येऊ दे, त्याचं यथेच्छ स्वागत मी करणार आहे.
नाट्यरसिको तानाजी बागवे, माननीय तानाजी बागवे या नाट्यरसिकांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी लाख मोलाचं पारितोषिक, त्यांचे आणि तुमचे आभार मानून गणरायाला वंदन या पारितोषिकाचा आनंद.
नाट्यरसिको, शिवसेना शाखा अणाव, शिवसेना शाखा अणाव यांनी माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी हे लाख मोलाचं पारितोषिक दिले. गणेशाला वंदून आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक करून या पारितोषिकाचा स्वीकार. धन्यवाद. नाट्यरसिको, नवीन चंद्र पालव, नवीन चंद्र पालव यांनी माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी लाख मोलाचं पारितोषिक दिले. गणेशाला वंदून या पारितोषिकाचा स्वीकार. धन्यवाद.
देवा,
आता वृंदेच्या महालाच पुनश्च हा जलधार आलाय.
पाहिलंस,
अगं या वृंदाय,
तुझा पती तुला हाक देतोय.
देवा,
आणि एक गोष्ट लक्षात ठेव,
वृंदा येणार तरी.
हा
एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेव.
अशी कोणती?
प्रत्येक विवाहित स्त्रीला तिच्या जीवनात देवापेक्षाही सर्वश्रेष्ठ म्हणजे तिचा पती आहे.
हा खरे रे,
आणि पती हा परमेश्वर होऊ शकतोय, पण परमेश्वर कधीही पती होऊ शकत नाही. त्यामुळे तुझ्या जीवनात पतीला फार महत्व आहे. त्याच्यासाठी जा, तो हाक देतोय,
बरोबर आहे.
अगं वृंदाय,
त्यांना जाऊन नमस्कार कर.
करता करविता तू आहे, वेळोवेळी मार्गदर्शन तूच मला केलंयस.
आणि हो, जाऊन नमस्कार करून झाल्यानंतर त्यातल्या त्यात जर वेळ मिळाला तर मी इथं आलोय हे सांगायला विसरू नकोस.
हा हा
अगं वृंदाय,
लवकर जा, नाहीतर त्याचं काही खरं नाही.
काय वृंदाचं भूत
अहो ना,
ही माझी वृंदा आहे.
अहो नाथ, थांबा म्हटलं, शांत व्हा, राग आवरा.
पिशाच भूत
अहो हे वृंदेचं भूत नाही आणि पिशाचही नाही. अहो ही तुमची वृंदा आहे.
माझी वृंदा.
हा
मग ज्या वृंद्याचा दोन्ही हात तोडले, दोन्ही पाय तोडले, आज पुनश्च
अहो ना, देव तारी त्याला कोण मारी, तोच माझ्या दये मायेचा देव महाविष्णू.
काय
या माझ्या देवानं माझे हस्त आणि माझे पाय पुनश्च मला दिले,
काय देवाला दिलाय
आणि ते सुद्धा मूर्तिमंत स्वरूपाने.
मूर्तिमंत स्वरूपान आहे तरी कुठं?
माझा देव माझ्या महालात आहे.
काय तुझ्या मानात आणि तो काळा तुझा देव.
खरं आहे. हा ना, असं बोलू नका हो.
मग त्या देवाला माझा निरोप जाऊन सांग, लवकरात लवकर महालाचा त्याग कर आणि चालता.
हा असं देवाला सांगते.
आशीर्वाद दिला
आशीर्वाद नाही दिला, पण देवा तुला निरोप दिलाय.
निरोप,
हा लवकरात लवकर या महालाचा त्याग कर आणि इथून मार्गस्थ हो.
असा निरोप.
हो.
मग वृंदे त्या
हा.
नाट्यरसिको कैलासवासी शिवराम bagwe, कैलासवासी शिवराम bagwe यांच्या स्मरणार्थ सावित्री bagwe यांनी माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी लाख मोलाचं पारितोषिक दिले. गणेशाला वंदून या पारितोषिकाचा स्वीकार आणि कैलासवासी शिवराम bagwe यांच्या आत्म्याची शांती लाभू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना करून या पारितोषिकाचा स्वीकार. धन्यवाद. देवा
विसरली नाहीस ना? जाऊन विचार.
गेला का तुझा देव? हा हा शांत हो.
जरा शांत होतो. देवानं तुमच्यासाठी पुनश्च निरोप दिलाय.
काय माझ्यासाठी निरोप असा
हो, तुम्ही घाबरता का?
कुणाला?
देवा, असं देव म्हणाला, निरोप निरोप मला सांगितलं.
काय? मी कोणाला घाबरत नाही, मी कुणाला घाबरत नाही. आणि काय सांगतो एवढंच, मी कोणाला घाबरत नाही. प्रतिनिरोप, प्रतिनिरोप, मी कुणालाही घाबरत नाही.
असं सांगू? हो सांगते.
हा
काय झालं?
स्वामींनी पुन्हा निरोप दिला.
पुन्हा निरोप?
हो,
असे निरोप आहेत तरी किती त्याच्याकडे?
हे सुद्धा विचारायला मला भीती वाटते त्यांना.
काय निरोप?
ते कुणालाच घाबरत नाही.
मला घाबरत असं म्हणाला.
हा, असं म्हणाले.
पुन्हा जाऊन त्याला सांग, पुन्हा जाऊन त्याला सांग,
देवा, अरे किती निरोप पोचवायचा.
तुमच्यात जर हिंमत असेल तर माझ्या देवाच्या समोर ये, असं देव म्हणाला म्हणून सांग. शब्दांची जागा चुकू नकोस.
गेला
तुमच्यात जर हिंमत असेल.
कुणाची हिंमत?
मी नाही म्हणाले,
हा
असा देव म्हणाला, असा देव म्हणाला, तुमच्यात जर हिंमत असेल ना तर तुम्हीच देवाच्या समोर या.
काय काय म्हणाला? हा सर माझा प्रतिनिरोप, ओय माझा प्रतिनिरोप सांग.
अहो ना, माझी काय परिस्थिती होईल हो, आपले संदेश पोचवता पोचवता.
काय काय सांगशील? हा हा एक काळ्या, एक कपट्या, एक काळ्या, एक कपट्या, तुझं तोंड सुद्धा पाहण्याची इच्छा आहे असा माझा निरोप.
हो, असं नको सांगू.
मी जसं सांगितलं तसंच जाऊन सांग. काय सांगशील?
सांगते सांगते, अहो मी सांगते, असं मी सांगते.
सांग, काय सांग? हा
काय झालं?
देवा, हा निरोप मी तुला सांगणार नाही म्हणजे नाही.
असं करू नकोस, जे काही असेल ते सांग, मी आज सर्व सहन करणार आहे.
देवा, तसं नाही रे देवा,
काय म्हणाला?
माझ्या मुखात ते बोल येऊ शकत नाहीत रे देवा.
बोल, काय झालं? काय म्हणाला तू?
देवा, स्वामी असं म्हणाले, तुला नाना तऱ्हेने म्हणाले, वाईट म्हणाले.
काय म्हणाला? काय ते सांग ना.
ते सांगू मी? तुझी परवानगी आहे म्हणून सांग.
हो बोल ना.
देवा, स्वामी म्हणाले, एक काळ्या
एवढंच?
नाही, अजून काहीतरी म्हणाले, पण ते इथे येऊ शकत नाहीत.
बोल बोल. म्हणजे त्याला माझं तोंड सुद्धा पाहण्याची इच्छा नाही आहे का? त्याला कारण काय माहितीये का?
हा
मला पाहिल्यानंतर तो घाबरणार आहे, म्हणून तो माझ्या समोर येत नाही.
हा,
आता आव्हान जाऊन सांग, माझा देव तुम्हाला आव्हान देतोय. आव्हान, हिंमत असेल प्रति आव्हान द्या. जा लवकर, जास्त वेळ लावू नकोस.
गेला का तुझा देव?
नाही,
काय जात नाही
देवानं तुम्हाला आव्हान दिलंय आणि तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही त्यांना प्रति आव्हान द्या.
कुणाला आव्हान? काय माझी हिंमत? मी काय घाबरतो का त्याला? अशी बाजूला ए ए काया,
नको असं म्हणू देवा.
ए कपट्या,
वा वा,
ए चोरा, <laughs> अरे रुंदेच्या देवा,
पाहिलं जलधर, शेवटी मी तुला देवा म्हणायला लावलंच रे.
काय तू माझा देव आहेस, हिचा देव.
कुणाचाही असे ना देवा म्हणालास.
लवकरात लवकर महालाचा त्याग कर, चालता.
तू मला इथं बोलविलंय, तुझ्या हाकेला मी इथपर्यंत आलोय.
काय मी बोलविला कसा का?
हा, मला सांग, भूतकाळ आठव. माझ्या प्रतिमेचे छिन्न विछिन्न तुकडे कोणी केले?
मीच केले.
त्यातील एक तुकडा वैकुंठापर्यंत आला आणि मला जाणीव झाली, माझा भक्त जलधर अगदी व्याकुळ झालेला आहे, अगदी काकुळतीला आलेला आहे.
काय? हा काय? हा
माझ्या दर्शनाची आस त्याला लागलेली आहे आणि म्हणून तुझ्या हाकेसाठी मी आलो.
हा म्हणजे मी तुला बोलविलं, मग मीच तुला सांगतोय महालाचा त्याग कर आणि चालता.
हो, काय ते?
तुझं तोंड सुद्धा पाहण्याची इच्छा आहे.
मी सहजासहजी इथून जाणार नाही.
काय तू सहजा सहजी जाणार नाही
तुला जर काही जमत असेल प्रयत्न करून पहा.
आणि मी तुला घालविल्याशिवाय राहणार नाही.
काय ते?
जर जात नसशील तुझ्या दोन्ही तंगड्यांना धरून, होय तुझ्या दोन्ही तंगड्यांना धरून कर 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 महालाच्या बाहेर.
काय करशील?
वृंदे पाहिलंस, अगदी उशिरा का होईना बिचाऱ्याला जागा कळली ग. त्याला कळलं या देवाच्या चरणाशिवाय आपलं काही खरं नाही, हीच आपली जागा आहे. म्हणून तो माझ्या पदकमली लीन झाला.
काय
कल्याण होईल. गरज नाही, पायांची गरज नाही.
म्हणजे तुझी क्षमा मागण्यासाठी तुझे पाय धरले.
हे तू मला पाय धरले
जय तसा जाणार नाहीस, मग तुझ्या या दोन्ही हस्ताना धरला, गर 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 फिरला आणि खरकटा होणार.
पाहिलंस? अगं हा म्हणत होता देवा तुला गरगर गरगर फिरवणार, स्वतःच फिरतोय बघ. आणि आता याला कळलेलं आहे, कळून चुकलेलं आहे.
हा, कसं काय देवा?
अगं तो मनोमनी मला प्रार्थना करतोय, देवा चुकलं माझं, मी ज्या ज्यावेळी चालेन या विश्वपटांगणावर ज्या ज्यावेळी मी पावलं उचलेन त्या त्यावेळी तोल जाण्याची मला भीती वाटते.
हा, बरोबर. हा हा,
तेव्हा देवा असाच माझा हातीबोटी धरून सांभाळ.
बरोबर.
आणि मूल लहान असतं ना त्यावेळी ती बोबडी चाल चालत असतं, त्यावेळी त्याला अपेक्षा असते की आपली आई आपल्याला आधार देईल, तरी सुद्धा ते चालत असतं, कारण त्या मुलाचा आपल्या आईवर विश्वास असतो, त्याचा माझ्यावर विश्वास आहे.
हा, बरोबर आहे.
अगदी गाढ श्रद्धा याची माझ्यावर. आणि म्हणून यानं मनोमनी प्रार्थना केलेली आहे, आता तुझ्या समोर कमीपणा कसा घेणार, म्हणून असं वागतोय.
म्हणजे तू तसा जाणार नाही.
सांभाळून घे
मग शेवटी शस्त्राचा वापर. होय, तुला घालविला शोध त्याचा तर कधी स्वस्त बसणार नाही.
तुझी प्रत्येक इच्छा मी पूर्ण करण्यासाठी झालोय.
हा
देवा.
वृंदे, तू क्षणभरही इथं थांबू नकोस.
हा, काय?
याला कारण आहे, भक्तिनी समोर देवाचा झालेला अपमान आणि पत्नी समोर पतीचा झालेला अपमान तुला कधीच सहन होणार नाही.
हा देवा, खरे देवा.
याच्यासाठी तर थांबू नकोस, जा इथून.
देवा,
काय झालं, काय झालं?
देवा, माझ्या सौभाग्याची काळजी तुला रे देवा. माझ्या सौभाग्याचं रक्षण
आल्या आल्या मी तुला आशीर्वाद दिला. अखंड तुळे मंडित सौभाग्यवती भव. याच्या केसाला सुद्धा धक्का लागला. तू चिंता.
नाग.
काय होय
माझ्या बापाला झालेला वेदना होय, आणि त्याच वेदना शमविण्यासाठी हा सारा अट्ट.
बापाला नेमकं काय म्हणायचंय तुला?
ज्यावेळी सागरमंथन झाला त्यावेळी 14 रत्न बाहेर, त्याच वेळी माझ्या बापाला झालेला यातना अजूनही होत आहे आणि त्या यातना शमविण्यासाठी सारा अट्टाहास आलेला आहे.
हो माहितीये मला. जरूर. अर्धवट ज्ञान घेऊन तू माझ्या समोर बोलतोय. सागर मंथनाच्या वेळी तू उपस्थित नव्हतास, मी उपस्थित होतो. तिथं काय घडलं याची पूर्णपणे कल्पना मला आहे. आणि तू म्हणतोयस की तुझ्या बापाला वेदना झाल्या, पण तशा प्रकारची तक्रार तुझ्या बापानं आजपर्यंत कधीच केली नाही.
यात माझ्या बापाचा मोठेपणा होता.
जरूर. आणि सागर मंथन करण्यापूर्वी तुझ्या बापाची म्हणजे सागराची मी परवानगी घेतली होती. त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडले, माझ्या देहाचा उपयोग जर का दैवी कार्यासाठी होत असेल, माझ्यामुळे जर देवतांना सहकार्य लाभत असेल तर ते सहकार्य करण्यास माझी काहीच हरकत नाही. ही परवानगी घेऊनच सागर मंथन घडलं होतं.
तरी सुद्धा माझ्या बापाला यातना होत आहे आणि बापाच्या स्वाभिमानासाठी झटणं हे पुत्राचं कर्तव्य आहे.
बापाला होणाऱ्या वेदना शांत करण्यासाठी मी काय केलं माहितीये का तुला?
काय केलंस?
मेरू पर्वताची रवी वासुकी सर्पाची दोरी केली गेली आणि त्याच वेळी तो मेरू पर्वत सागराच्या मध्यभागी उभा ढकलण्यात आला. पण तो समुद्रात खोल जाऊ लागला म्हणून मी स्वतः कूर्म अवतार धारण केला. माझ्या पृष्ठभागी मेरू पर्वत धारण केला. त्यामुळं तुझ्या बापाला होणाऱ्या वेदना शांत होत होत्या. कूर्म अवतार धारण केला तो तुझ्या बापासाठी. यात काय चुकलं?
यात मोठेपणा तुझा होता. तुला अवतार कार्य घ्यायचा होता, या विश्वाला मोठेपणा दाखवायचा होता, म्हणूनच तू कुर्मा धारण केलास.
परोपकारासाठी मी अवतार धारण केला, यात मला मोठेपणा मिळाला. तो अगदी नकळत होय जाणून बुजून ते कृत्य करीत.
तरी सुद्धा तुम्ही आमचा वैर्य आणि वैर्य नात्याला तुमच्याशी प्रतिकार करणं हे माझं कर्तव्य आहे.
हे जलधर, हा तुझा अविवेक आहे आणि तो हा खरीला आहे. सत्य ब्रह्मदरी सायाई, सत्य ब्रह्मदरी, सत्य ब्रह्मदरी, सत्य ब्रह्मदरी सायाई. असत्य माया, असत्य माया, असत्य माया नित्य सर्वारी.
वैरी तू मातला वैरी तू मातला वैरी तू मातला काय तो ठेकला काही तो ठेकला काही तो ठेकला काही तो ठेकला मातला वैरी तू मातला वैरी तू मातला वैरी तू मातला सर्व धनुकाळ मारी पुत्राला सर्व धनुकाळ सर्व धनुकाळ सर्व धनुकाळ मारी समय दुनिया समय दुनिया समय दुनिया समय दुनिया वैरी तू मातला वैरी अंगीकार केला त्याचा नारायण, अंगीकार केला त्याचा नारायण, निंदते ते वंद केले, वंद केले, निंदते ते वंद केले, वंद केले, अंगीकार केला. ब्रह्मचर्यासी पातके पार, ब्रह्मचर्यासी पातके पार, निंदते तुझे वंद केले, वंद केले, निंदते तुझे वंद केले, वंद केले, अंगीकार केला त्याचा. युद्ध का
वा शोभना, तुझ्यासारखा पराक्रमी तूच, तुझ्यासारखा शौर्यशाली तूच. पुतळा म्हणावं तर फक्त तुला.
मी पुतळा
पराक्रमाचा पुतळा, मेणाचा नव्हे. हा, आवडले तुझे पराक्रम, प्रसन्न झालो मी तुझ्यावर.
काय
आणि म्हणून माग काय हवं असेल ते मागून घे.
काय
संधी चालून आलेली, संधीचं सोनं कर, मी तुला देणार.
तू मला देणार, तू मला देणार. युद्धात विजयी व्यक्ती कोण?
हा, अर्थातच तू, मी हरलेलो आहे.
म्हणून मी तुला सांगतो, तुला काय हवं असेल?
हा हा?
तुला काय हवं असेल ते मी देणार. मग हा
तू मला देणार आहेस? जगाच्या पालन करता देवाला तू देणार आहे? पण मला सांग रे, युद्धात विजयी कोण ठरलाय?
मी
गौरव कोणाचा केला जातो?
विजयी व्यक्तीचा.
मला तुझा गौरव करायचा, मला तुझा सन्मान करायचा, तुझा मला सत्कार करायचा,
काय माझा सन्मान, माझा सत्कार, तो गौरव मला करायचा.
म्हणून तुला काय हवं असेल ते मागून घे.
काय <laughs>
अशी संधी मी कोणाला देत नाही, तुला देतोय. घे घे, मागून घे.
विचार कर,
पूर्णपणे,
काय हवं असेल ते मग या जलधरा हवाय तो एक नोकर हवाय, नोकर.
पूर्णपणे. काय हवंय तुला? <laughs> एवढी छोटी इच्छा ठीक आहे.
एका नोकराची गरज मला.
या विश्वात कित्येक माणसं अशी आहेत ज्यांना कामाची नितांत आवश्यकता आहे. मी तुझ्यासाठी कोणीतरी शोधेन, एक गरजू व्यक्ती शोधून तुला नोकर म्हणून जरूर घेऊन येईन.
काय
काळजी करू नकोस, शोधण्याची गरज नाही.
शोधण्याची गरज नाही. ती व्यक्ती माझ्या नेत्रासमोर आहे.
म्हणजे तुझ्या पाहण्यात आहे. आणि आता कळलं मला, व्यक्ती तुझ्या पाहण्यात आहे, व्यक्ती तुझ्या डोळ्यासमोर आहे, पण ती तू सांगितलेलं ऐकत नाहीये, म्हणून तिला मी सांगावं अशी तुझी इच्छा आहे, माझं जरूर ऐकेल, काळजी करू नकोस.
ती व्यक्ती माझ्या नेत्रासमोर आहे.
ए, काय म्हणाले तुला?
तू काय सांगितलं?
काय सांग?
काय हवं असेल ते मागून घे. मी मागितलं,
तुझ्या नेत्रासमोर तर मीच आहे.
तूच माझा नोकर, मी तुझा मालक.
काय या जगाचा देव तुझा नोकर? तथास्तु, तथास्तु, तथास्तु,
म्हणजे आजपासून तू माझा नोकर,
मी तुझा नोकर. पण मला सांग, जरासं उभा राहा, दोन्ही हस्त कट्टेवर घे. आणि आता कोणालाही विचार, कोणालाही विचार, आम्हा दोघांमध्ये वेशभूषेवरून नोकर कोण वाटतोय आणि मालक कोण वाटतोय? विचार विचार.
हे सारे वस्त्र, हे सारे उतरून ठेव.
हा,
होय, नोकर म्हणून शोभला पाहिजे.
कितीही प्रयत्न केला तरी मी नोकर म्हणून शोभू शकत. आणि दुसरी गोष्ट, हा विश्वभार आहे, हा विश्वभार आहे, तो मी स्वहस्ते उतरवू शकत नाही.
काय म्हणजे यात तुझं काहीच नाही, हे साऱ्या जगाला दिलेलं आहे.
हे सर्व जगाने दिलेलं आहे, दानधर्मातलं आहे, ते मी उतरू शकत नाही.
अजून हे तुला जर जमत नसेल मी उतर.
तुला जमत असेल तर
बस.
दयेचा सागर अपरंपार,
सागर अपरंपार श्री हरी सकल जीवनाधार श्री हरी सकल जीवनाधार श्री हरी. दयेचा सागर अपरंपार दयेचा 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 सागर अपरंपार श्री हरी सकल जीवनाधार श्री हरी सकल जीवनाधार श्री हरी. दयाचा कृपा प्रसादाने दयाचा कृपा प्रसादाने विषाची होते अमृतधार विषाची होते अमृतधार दयेचा सागर अपरंपार दयेचा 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 सागर अपरंपार श्री हरी सकल जीवनाधार श्री हरी सकल जीवनाधार.
श्री गुरुदेवा दाता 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 नवल गुरु राया.